माझ्या विश्व नागरिक बंधू भगिनीनो, आज आज महात्मा गांधी जयंती आणि महात्मा गांधी जयंतीच्या निमित्तानं काही बोलावं, एक चार शब्द तरुणांना मार्गदर्शन करावं अशी माझी इच्छा झाली, म्हणून मी बोलू इच्छितो की राष्ट्रीय मूल्यांची जोपासना करणं हे नागरिकत्वाचं पहिलं आद्य कर्तव्य आहे सर्व भारतीय नागरिकांचं. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये आज ही राष्ट्रीय मूल्य सर्व अर्थानं नासधूस केली जातात. ती राष्ट्रीय मूल्य म्हणजे सार्वजनिक जी जी ठिकाणं आहेत ती ती सर्व भारतातील भारतीय नागरिकांची आहे. त्याचं जोपासना करणे सर्व भारतीय नागरिकांचं आद्य कर्तव्य मानलं पाहिजे. पण अहिंसक वळणानं जे आंदोलने होतात त्यामुळं हिंसाचारानं, जाळपोळानं ती मूल्य नष्ट होत चाललेली आहेत. आणि ही तरुण पिढीला चांगल्या अर्थानं, चांगल्या संस्कारानं जर आपण नेलं तर त्यांच्यामध्ये आपल्या भारताबद्दल राष्ट्रीय प्रेमाची, राष्ट्रीयत्वाची, राष्ट्रनिष्ठेची भूमिका फार मोठ्या प्रमाणात त्यांच्या मनात रुजवण्याची जबाबदारी आईवडिलांची आहे, समाजाची आहे, मित्रांची आहे आणि आम्हा सर्व भारतीय नागरिकांची आहे. त्या अर्थानं प्रत्येकाच्या घराघरात आज शांततेची, नैतिकतेची आणि अहिंसेची शिकवण आणि विचार ह्या मुलांच्यात जाणं गरजेचं वाटतं. म्हणून गांधीजींच्याबद्दल दोन शब्द. महात्मा गांधी कसे घडले? बालपणातली घटना. त्यांच्या खोड्याच्या पोटी त्यांच्या करमचंद या पित्यानी त्यांना शिक्षा देण्यासाठी जवळ बोलवलं, पण शिक्षा काय दिली? स्वतः करमचंदानीच त्यांच्या डोळ्यात अश्रू आले आणि ते अश्रू गांधीजींनी बघितले की आपण आता अशा खोड्या केल्या तर आपल्या आई वडिलांच्या डोळ्यात अश्रू येतात, असं आपण आता वागायचं नाही. स्वतःच त्यांनी मनावर घेतलं आणि त्या दिवसापासून चांगला अभ्यास करायला सुरुवात केली आणि त्यांनी वकिलीचं शिक्षण घेतलं आणि वकील झाले. ही घटना. ह्या वकील झाल्यानंतर एका व्यापाऱ्याचं वकिलीपत्र घेऊन महात्मा गांधीजी प्रिटोरिया शहर दक्षिण आफ्रिकेत आहे तिथं गेले. ते वकिलीचं पत्र घेऊन रेल्वेनं प्रवास दक्षिण आफ्रिकेत करत असताना फर्स्टचं तिकीट काढलं रेल्वेचं, म्हणून टीशीनं त्यांच्या सुटाबुटात नेकटायापर्यंत गांधीजी असणाऱ्या विद्वान माणसाला भारतातील ते नागरिक आहेत असं टीसीना त्यांनी सांगताच ते म्हणाले, भारत हा गुलाम देश आहे आणि तो इंग्रजांचा गुलाम आहे. गुलाम म्हणजे कुली. आम्ही कुली आणि गुलाम लोकांना फर्स्ट क्लासचं तिकीट घेऊन बसू इच्छू देत नाही रेल्वेत, म्हणून त्यांना त्यांच्या गळ्याला गळपटीनं बाहेर ढकललं आणि प्रिटोरिया शहराच्या रेल्वे स्टेशनवर गांधीजी उतरले, पडले. तिथे एका ख्रिश्चन बाईंनी त्यांना सांभाळलं आणि त्याच वेळी शांतपणे त्यांच्या डोक्यात एक स्पार्क जागा झाला की आमचा देश भारत हा इंग्रजांच्या गुलामगिरीत असून आम्ही पारतंत्र्यात जगतो, तेव्हा आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. त्या दृष्टीनं मी माझ्या कुटुंबासाठी जेवढं काम करतो, आता मी माझ्या देशासाठी काहीतरी जाऊन देशात करणार, ही भावना तिथं त्यांना जागी झाली. हा एक प्रसंग. आणि त्याच्यानंतर Unto This Last, John Ruskin लेखक आहे त्याचा, हे पुस्तक अनटू this last रस्किनचं गांधीजींनी वाचलं आणि गांधींचं सर्व जीवन बदलून गेलं. टॉलस्टॉयची काही पुस्तकं वाचली, गांधींचं जीवन बदलून गेलं. भारतात आले, नामदार गोखले हे त्यांना भारतात भेटले. नामदार गोखलेंच्या सांगण्यावरून त्यांनी भारतातील सर्व परिस्थितीचं परीक्षण करण्यासाठी रेल्वेचा प्रवास करायला सांगितला आणि हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत त्यांनी रेल्वेचा प्रवास केल्यानंतर भारतातल्या अठरा विश्व दारिद्र्याची त्यांच्या डोक्यात कल्पना आली. त्याचबरोबर सहाशे संस्थानिक राजांच्या आधिपत्याखाली असणारे हे लोक वेगवेगळ्या जाती धर्मात पंथात गुंतलेले आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या विविध भाषा इथं बोलल्या जातात. ह्या सगळ्यांना संघटित करणं आणि इंग्रजांच्याबरोबर लढा देऊन भारताला स्वातंत्र्य मिळवून देणं हे किती अवघड काम आहे, पण ते करायचंच हा निश्चय त्यांनी घेतला आणि सुटाबुटातले गांधीजी सूटबूट फेकून दिला आणि एका धोतराच्या पंचावर आले आणि खादी ही त्यांनी सुरू केली आणि खादीचं धोतर घेऊन त्यांनी आश्रम असे स्थापन केले. सूतकताईनं स्वदेशीची ही कपडे स्वतः वापरण्याचंही ज्ञान भारतीयांना दिलं. अशा पद्धतीनं हे गांधीजींनी हे लढे सुरू केले. त्याचवेळी गांधीजींच्या लढ्यांची ताकद वाढते असं दिसतात. इंग्रजांनी अनेक आंदोलनं दडपवण्याचा प्रयत्न केला तेव्हा गांधीजींची शस्त्र लढ्याची हिंसात्मक नव्हती. इंग्रजांच्या विरुद्ध ते लढे देत होते, स्वातंत्र्य चळवळ करत होते, पण त्यांच्या लढ्याची शस्त्र होती, हत्यारं होती, अहिंसेच्या मार्गाने लढणारी, सत्य आणि अहिंसा जपणारी, सत्याग्रह, उपोषण, वैयक्तिक सत्याग्रह या चळवळीनं चलो गांधीजींनी भारताला अहिंसेच्या मार्गानं आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. म्हणून महात्मा गांधीजी यांच्या या जीवनामध्ये मी आणखी काही खूप सांगू शकतो, पण एवढ्या मोठ्या महालढ्यातून एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाला आणि महात्मा गांधींच्या अहिंसेची जी चळवळ जगभर पोचली आणि अहिंसेची ताकद जगाला कळली आणि रक्तपातानं मानवता निर्माण होत नाही, अहिंसेच्या मार्गानंच मानवता निर्माण होते. म्हणून गांधीजी भारतापुरतेच मर्यादित तत्ववेत्ते राहिले नाहीत, जगभर महान अहिंसेचा तत्ववेत्ता म्हणून त्यांची ओळख जगात आहे. जगात त्यांचे पुतळे उभा झालेले आहेत अनेक देशांच्यामध्ये. आणि गांधीजी एवढे मोठे झाले, भारताला स्वातंत्र्य मिळालं, भारताचं चलन ठरलं, त्या चलनात नोटेवरती महात्मा गांधींचा चित्र येतं. एवढा मोठा महामाणूस झाला. म्हणजे काही स्पार्क जागे झाले की चांगल्या कर्मानं जगाला मानवता शिकवण्याच्या कर्मापर्यंत गांधीजी पोचले. त्यानिमित्तानं मी तुम्हाला थोडीशी गांधींची ओळख करून दिली. धन्यवाद.